पतंग उडवा संकल्पाचे, संक्रमण व्हावे प्रगती आणि विकासाचे. tilgul घ्या, गोडगोड बोला. आपल्या प्रत्येक भारतीय सणांचा संबंध हा आहार, विहार, आचार आणि विचारांशी आहे. प्रत्येक सणांमध्ये काहीतरी संदेश असतो, तो फक्त आपल्याला आचरणात आणता आला पाहिजे, विचारात घेता आला पाहिजे. आता तुम्ही म्हणाल tilgul घ्या गोडगोड बोला, पण प्रत्येक वेळी गोड बोलून चालतं का हो? व्यवस्थापनात तर शिस्त, काटेकोरपणा, नातेसंबंध सगळे पाळावे लागतात ना. ही गोड बोलण्याचं महत्व काही वेगळंच असतं. गोड बोला याचा अर्थ खोटी स्तुती करा असं अजिबात नाही हा. गोड बोला म्हणजे दुसऱ्यांची स्तुती करा, चांगली स्तुती करा, सभ्यता ठेवा, नम्रता ठेवा, दुसऱ्यांचा सन्मान करा, म्हणजेच गोड बोलणं. पण कधी कधी हे गोड बोलणं आपल्याला मोठ्या संकटातून टाळता येतं बरं का. अशीच एक आशय असणारी गोष्ट सांगते. एक असतो वाघोबा, एक असते सुंदरी. वाघोबा सुंदरीच्या प्रेमात पडतो, हे जर आश्चर्यचकितच आहे, पण पडतो. सुंदरी जाते घाबरून. आता जंगलाचा राजा तो, तो प्रेमात पडला, नाही म्हणावं तर जीव जीव गमवावा लागेल. मग काय, tilgul खाल्ला असेल तिने, गोडगोड लागली बोलायला. वाघोबा, ती तुमची नखी आहेत ना, ती मला फार धोकादायक वाटतात, ती काढून टाका बरं तुम्ही आधी. वाघोबा पगळला. सुंदरीने इतक्या गोड शब्दात सांगितल्यानंतर कोण नाकारेल हो. वाघोबानी आपली नखं पटकन तोडून टाकली. पुन्हा दत्त म्हणून उभा राहिला. पुन्हा ती म्हणाली, वाघोबा तुम्ही खूप शूर आहात, पण तुमचे ते सुळे आहेत ना, त्याची मला खूप भीती वाटते, ते तेवढे काढून टाकता का? वाघोबा लगेच तयार झाला, गुडघ्याला बाशिंग बांधून त्यांनी आपली दात सगळे जमिनीवर आपटून तोडून टाकले. पुन्हा सुंदरी पुढे उभा. पुन्हा सुंदरी म्हणाली, तुम्ही त्या पिंजऱ्यात आधी जा, मग मी येते, बघू तुम्ही मावता का? वाघोबा घुसला पिंजऱ्यात. तिने पिंजऱ्याचं दार बंद केलं आणि आपली सुटका करून घेतली. बघा, आहे की नाही गोड बोलण्याचे फायदे? म्हणूनच म्हणते, tilgul घ्या, गोड गोड बोला.